नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
माढा आणि परभणी या दोन मतदारसंघातून मी स्वतः लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. विरोधात कोणीही असले तरी 1.5 लाखाच्या मताधिक्याने मी निवडून येणार आहे, असा दावा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आमदार महादेव जानकर यांनी केला आहे. माजी मंत्री महादेव जानकर हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर आपण दोन मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केलं. जानकर म्हणाले, राष्ट्रीय समाज पक्ष भारतात जिथे जिथे उमेदवार मिळतील त्या ठिकाणी लोकसभेच्या जागा लढवणार आहे. यामध्ये उत्तर प्रदेशमधील 80, महाराष्ट्रातील 48, कर्नाटक, छत्तीसगड येथील काही जागांवर आपला पक्ष निवडणूक लढवणार आहे. दरम्यान काही दिवसापासून जानकर यांनी आपण परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले होते. तसेच माढ्याबाबत सूतोवाच केले होते. आता त्यांनी या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणाच करून टाकली आहे. मात्र जानकर हे महायुतीत राहतात की स्वतंत्र निवडणूक लढवतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. अशोक चव्हाण यांच्या काँग्रेस सोडण्याबाबत महादेव जानकर यांनी भाष्य केले. ते म्हणाले, अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबत मला काही कल्पना नाही. त्यांच्या राजीनाम्याबाबत मला बातम्यांमधूनच कळाले. त्यावर मी अभ्यास करून बोलेन. पण जे लोक सत्य आहेत तेच राहतात. ज्यांना काही अडचणी आहेत ते असा निर्णय घेत असतील. आम्ही महायुतीमध्ये होतो म्हणून भाजप सत्तेत होतं. आम्ही नसल्यावर बघू आता काय होते ते. ज्या लोकांवर आरोप केले आहेत त्यांचा पक्ष प्रवेश घेतला याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीत जनताच देईल, असाही इशारा जानकर यांनी भाजपला दिला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेबाबत महादेव जानकर यांनी बोलण्यास नकार दिला.